वीर सावरकर गोविंदा पथक पाच थर. अरे बोल बजरंग, बोल बजरंग. वीर सावरकर गोविंदा पथक पाच थरांचा पालवी बरोबर रचित आहे आणि यशस्वी पाच थर. सन्मान्य नगरसेवक देवा देवानंद शेठ गायकवाड यांचं आगमन झालेलं आहे. कृपया त्यांनी स्टेजवर यायचे. पाच थर छान. साई स्वराज्य,
सन्माननीय नगरसेवक देवानंद शेठ गायकवाड, आपण कृपया स्टेजवरती यायचं आहे.
साई स्वराज्य छत्रपती, त्यानंतर आई काळूबाई.
आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आणि सन्माननीय प्रकाश चाळके साहेब, आपण स्टेजवरती यायचं आहे. प्रकाश चाळके.
हा छत्रपती, छत्रपती, छत्रपती गोविंदा पथक अंबरनाथ, छत्रपती गोविंदा पथक अंबरनाथ भेंडीपाडा. त्यानंतर साई स्वराज्य गोविंदा पथक.
या ठिकाणी सन्माननीय नगरसेवक देवानंद शेठ गायकवाड यांचं आगमन झालेलं आहे आणि त्यांच्याच हस्ते या ठिकाणी पुढील गोविंदा पथकाला या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे.
स्वराज्य गोविंदा पथक.
या ठिकाणी स्वराज्य गोविंदा पथक सज्ज आहे पुढील मनोरी रचण्यासाठी.
यानंतर स्वराज्य गोविंदा पथक.
परंतु तत्पूर्वी
यानंतर स्वराज छत्रपती नंतर स्वराज्य गोविंदा पथक. त्यानंतर आई काळूबाई.
तत्पूर्वी या ठिकाणी काही कलाकार उपस्थित आहेत, त्यांना देखील संधी द्यावी ही विनंती. राम जाधव साहेब सकाळपासून एकही गाणं गाता नाही आलं.
आई काळूबाई नंतर संकट मोचन कृष्णाई गोविंदा पथक. कृपया थर लावा जरा, डीजे लावा जरा.
एक मिनिट, थोडासा या ठिकाणी सिंगिंगचा कार्यक्रम देखील आहे. ओके गणेश, हा हा माईक देखील चालू कर जरा. Hello hello check hello hello, थोडा मॉनिटर वाढव.
Chhatrapati थर लावा.
Hello hello check hello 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 check hello
Chhatrapati नंतर काळूबाई.
hello check hello
जवळ जा, जवळ जा. छत्रपती स्वराज्य नंतर आई काळूबाई नंतर कृष्णाई.
hello hello check hello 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 check hello hello. Monitor बंद केला का माझं? हॅलो हॅलो चेक, या साईडला येऊ का? Hello hello check hello
Architect Mahesh Tare साहेब स्टेजवर या.
hello check hello hello check hello hello
Fireman Suresh D J.
hello hello check hello hello hello.
या ठिकाणी आपल्या मनोरंजनासाठी आम्ही कलाकार सज्ज आहोत. एक सुंदरसा गाणं आपल्या समोर सादर करत आहे. हॅलो, सर्वांनी त्याचा देखील लाभ घ्यायचा आहे. कमान.
कुठे जाणार आहे? चाललो होता घरी. अरे मम्मी येणार आहे घरी. हे काय चावी माझ्याकडे आहे. हा काय चावी ना थांब बघ घेऊन येतो. आणि एक दिवाबत्ती पण लावायची. जा लवकर जा. जा. अरे मग मी कसं जाऊ? लवडा आहे ना.
हे देखा ना है सोचा.
हा.